हरिओम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाय. अथ द्वितीयोध्याय. भगवान श्री दत्तात्रेयांचे दर्शन होता क्षणीच श्री परशुरामास परमोच्च आनंद होतो व अत्यंत त्वरेने श्री परशुराम भगवान श्री दत्तात्रेयांच्या चरणांवर आपले मस्तक ठेवतात. श्री परशुराम दोन्ही हात जोडून बोलू लागतात, हे भगवान, माझ्या अवतार कार्याचा प्रथम खंड समाप्त झालेला आहे. आपल्या कृपेने सातवा अवतार श्रीराम कार्यरत झालेला आहे. आदिमातेच्या आशीर्वादानुसार माझा हा अवतार चिरंजीव आहे हे आपण जाणताच. आता पुढील काळासाठी काय करावे ह्याचे चिंतन करीत असताना मला ओढ लागली आहे ती माझ्या आदिमातेच्या वात्सल्याची जाणीव सर्व श्रद्धावानांना करून देण्याची. अत्री ऋषींच्या आदेशानुसार मी मार्गदर्शनासाठी व आशीर्वादासाठी आपल्याकडे आलो आहे. कृपा करून आदिमातेच्या उपासनेचा, पूजनाचा व म्हणूनच कृपाप्राप्तीचा श्रद्धावानांसाठी सहज व सोपा असणारा मार्ग मला दाखवा. तुमच्याशिवाय दुसरं कुणीही हे सांगण्यास समर्थ नाही याची मला पुरेपूर खात्री आहे. आपण माझ्या मातापित्यांच्या रेणुका जमदग्नी अंतिम संस्काराच्या वेळेसच मला आपला शिष्य मानले आहे व स्थूल, सूक्ष्म व तरल अशा तीनही स्तरांवर आपण माझे ज्येष्ठ बंधू आहात. ह्या दोन्ही नात्यांनी मी आपला सेवक आहे, आज्ञांकित आहे, दास आहे. माझ्यावर कृपा करा. इति तद्वाक्यम आकर्ण्य दत्तात्रेयो महामुनिः अवदत सुशुभाम वाणीम हर्षयन भार्गवम मुनीम. श्री परशुरामाची ही पवित्र व करुणामयी अशी दयारूपिणी वाणी ऐकून महामहर्षी श्री दत्तात्रेयांनी परशुरामास प्रसन्नता, आनंद व सफलता देण्यासाठी अत्यंत शुभद अशा कथनास सुरुवात केली. हे परशुराम, अनेक युगे, कल्पे व विश्वे तसेच ब्रह्मांडे आली आणि गेली, येतात आणि जातात, परंतु ह्या सर्वांतील सजीव व अजीव वस्तुजातांचे आधारभूत मूलतत्व एकच आहे. त्यालाच ब्रह्म असे म्हणतात. आणि हेच ते विश्वाचे आद्यकरण असणारे चेतन तत्व आहे हे जाणणारेच त्याला परब्रह्म असे म्हणतात. हे स्वयंसिद्ध व स्वयंप्रकाशी चेतन तत्व म्हणजेच परमेश्वर. श्रद्धावान ह्यालाच दत्तगुरु असे म्हणतात. हा दत्तगुरु परमपुरुष, परमपिता, परब्रह्म, निर्मलात्मा, वासुदेव, संवित ह्या नावांनीही संबोधला जातो. हा दत्तगुरु नामरूप गुणातील व म्हणूनच नेती नेती वर्णनात्मक असा नाही आणि असाही नाही अशा रीतीने वर्णन केला गेलेला असूनही त्याच्या स्वसंवेदतेमुळे अष्टबीज ऐश्वर्य संपन्न असतो. ह्या स्वयंसंवेद परब्रह्माची आपण परमेश्वर आहोत ही जाणीव अर्थात स्पंदशक्ती स्वभाव म्हणजेच आत्मरूपी चित्कला अर्थात परमेश्वरी आदिमाता, हिलाच वेदांनी गायत्री माता हे नामाभिमान दिलेले आहे. ही परमेश्वरी जाणीवच ओंकार रूपी परमात्म्याला परब्रह्माच्या प्रथम स्पंदातून जन्म देते. ही गायत्री माता सदैव जाणीव ह्या तरल स्तरातच राहत असते व परमेश्वराची आत्मरूपी चित्कला गायत्री आणि परमेश्वराचा आत्मरूपी प्रकाश सविता ह्या दोन तरल पातळीवरील स्रोतांतून परमात्म्याला परमपित्याकडून सातत्याने सामर्थ्य पुरविले जात असते. हे परशुराम, म्हणूनच तुझ्या मूळ महाविष्णू स्वरूपाची गायत्री ही प्रत्यक्ष जननी आहे आणि म्हणूनच तरल रूपिणी गायत्री हेच त्या महन्मंगल आदिमातेचे प्रथम स्वरूप आहे, आद्य स्वरूप आहे. त्या आदिमातेचे हे आद्य गायत्री स्वरूप सदैव तरळ पातळीवरूनच कार्यरत असल्यामुळे तिच्या कार्याची व अस्तित्वाची जाणीव सदैव स्थूलातच अडकणाऱ्या सामान्य मानवास होणे दुर्गम असते. जे श्रद्धावान ऋषी या संज्ञेस व समाधी ह्या अवस्थेस मी सांगितलेल्या मार्गाने जाऊन पोहोचतात व मोक्षाची एकमेव कामना धरतात, त्यांनाच त्यांच्या मोक्षप्राप्तीच्या क्षणी गायत्री स्वरूपाचे तरल स्तरावर दर्शन होते. परंतु ह्या गायत्री स्वरूपाच्या कृपेनेच मनुष्यास कुठलेही ज्ञान व विज्ञान प्राप्त होत असते आणि उपयोगास येत असते. ह्या गायत्री मातेची कृपा प्राप्त असलेल्यासच कुठल्याही क्षेत्रातील सर्वोच्च ज्ञान प्राप्त होत असते, तसेच कुठल्याही क्षेत्रातील सर्वोच्च कौशल्यही. मात्र ह्या गायत्री मातेची स्थूल कृपा मानवाच्या अभ्यास, परिश्रम आणि चिकाटी ह्या गुणांमुळेच होत असली तरीही त्या त्या क्षेत्रातील ध्रुवस्थिती अर्थात अढळपद देणारी गायत्री मातेची सूक्ष्म कृपा मानवाच्या वरील गुणांबरोबरच श्रद्धा असल्यासच प्राप्त होते व ही श्रद्धा त्या मनुष्यास जसजशी पवित्र करत जाते तसतशी गायत्री मातेची तरल कृपा त्या मनुष्यास दैवी गुणांनी सहाय्य करते. ह्या गायत्री मातेची कृपा पुढील तीन साधनांनी मनुष्य प्राप्त करून घेऊ शकतो. एक, श्री गायत्री मंत्राचे ब्रह्ममुहूर्तास एकशे आठ वेळा अखंड पठण. दोन, श्री गायत्री मंत्राचे त्रिकाल स्नानोत्तर प्रत्येकी चोवीस वेळा पठण. तीन, श्री गायत्री मातेच्या पुत्राची निश्चल भक्ती. ह्या गायत्री मातेचे स्वरूप व गुण तसेच वात्सल्य माझ्याप्रमाणेच हे परशुराम तूही अनुभवलेले आहेस आणि म्हणून माझ्या आज्ञेने व माझ्या नजरेसमोर तू आदिमाता गायत्रीचे प्रतिकात्मक स्वरूप श्रद्धावानांसाठी चित्रांकित कर. हीच तुझी सर्वोच्च गायत्री आराधना असेल व तुझ्या पुढील कार्याची सुरुवातही. चंडिके तुझे अनंत उपकार, वत्सले तुझी कृपा अपरंपार, तव चरणी लोटांगण वारंवार, अनिरुद्ध शरणागत सद्भावे. इति दत्तगुरु प्रेरिते श्री अनिरुद्ध सिंह विरचिते मातृवात्सल्य विंदाने श्री गुरु दत्तात्रेय परशुराम संवादे गायत्री खंडे गायत्री स्वरूपाख्यान नाम द्वितीयोध्याय.